दादा, गणपतीची वर्गणी.
हे घ्या.
फक्त 50 रुपये? अहो दादा, वर्गणी देताय की मस्करी करताय?
एवढेच आहेत, घ्या सांभाळून.
काय आलं भाऊ, काय झालं यांना?
याला तोंडाचा कॅन्सर आहे.
कसं काय?
त्याला तंबाखू आणि गुटख्याचं व्यसन लागलं.
काही आजकालच्या मुलांना व्यसन करतात हे आणि भोगावं लागतं कुटुंबाला.
दादा, हेच कारण होतं 50 रुपये वर्गणी द्यायचं.
दादा, हा 3 लाखाचा चेक आहे, याच्या उपचारासाठी कामी पडेल.
अरे पण हा चेक तर आपण मंडपवाल्याला द्यायसाठी आणला होता ना?
एक बोलू सनी दादा, बाप्पा एका हाताने घेतो ना तर दुसऱ्या हाताने देतो सुद्धा. या कामासाठी बाप्पाने आपली निवड केली आहे. दादा, घ्या काळजी.
दादांनो, थांबा जरा. प्रत्येक मंडळाने तुमच्यासारखा विचार केला ना तर माणसाच्या मनातील भक्ती आणि बाप्पाला येणाऱ्या देणगीची कधीच कमी भासणार नाही. दादा, माफ करा, पण हे ठेवा.
नक्कीच.
हे थांबा थांबा थांबा, फोन आला रे. बाबू शेठ. हा बोला बाबू शेठ.
हा, ते तुम्ही वर्गणी घ्यायला आले ना, तुमचा 5 लाखाचा चेक रेडी आहे.
ए, बोललो का नाही, बाप्पा एका हाताने घेतो तर दुसऱ्या हाताने देतो सुद्धा. बोला गणपती बाप्पा.